काय कर ना अनु, बाय बाय कर, बाय बाय. हा, बाय बाय. आणि पप्पी दे ना.
Bye bye.
हा, इकडं बघून कर पुढे.
Bye bye. Mummy, जोग.
हं?
जोग.
काय आहे?
दोन ते माझ्या.
तुला?
हा.
कधी?
इथं पायाला.
पायाला मारला? बापरे, मग तू हा ढकलला?
डक्क.
कसं ढकलला मा?
इथं दोघं.
हा, बघू बघू.
इथं.
पायाला लागलं? बापरे, लेकराच्या पायाला लागलं माझ्या अनुडीच्या.
मम्मी, इथं.
कुठं मग?
इथं.
हा, जोरात लागला. जाऊ दे, पाय खाली घे, पाय खाली घे, जाऊ दे.
मम्मी,
आणि तुला पप्पा काय म्हणला? गोट्याला आंघोळ घातला का? अनु, गोटे कुठे आहे तुझं?
इथं इथं गोटे.
आ? काय?
गोटे.
ते गोटे आहे का तुझं? आंघोळ घातला का पप्पा?
जो खाजा बिखी.
बाई, अनुडीची बिक्की खातोय. नको खाऊ मग.
अक खाऊ.
माझं आहे.
माझी.
मला खायचंय.
माझ्या खाली.
दे माझं.
माझ्या.
म्हण.
जाते का?
नाही.
हा का?
नाही.
अनु, म्हणा.
माझ्या पप्पा.
हं?
माझ्या पप्पा.
हा, मारलं पप्पा.
दुशून दुशून.
हा, दुशुम दुशुम.
सगळं बिक्या.
खाल्ला?
हा.
लेकराचं खातोय नुसतं. ए कर त्याला, ए कर त्याला, ए कर.
ये.
जा, त्याचं टाकून ये. जा, तुला बाहेर घेऊन जा.